सध्या तरुणांमध्ये वेगाची नशा आणि स्टंटबाजी करण्याची क्रेज हे वाढत आहे. सोशल मीडियावर काही दिवसांसाठी प्रसिद्ध होण्यासाठी अनेक जण कोणत्याही प्रकारच्या सुरक्षतेचा विचार न करता स्टंट करतात, मात्र त्याचे कर्मही त्यांना भोगावे लागतात. या व्हिडिओच्या शेवटी पण असंच काही धक्कादायक होते. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक अल्पवयीन तरुण दुचाकी चालवत आहे, तर काही वेळाने तो दुचाकीचे पहिले टायर हवेत उचलतो आणि दुचाकी तो अतिशय वेगाने चालवत आहे. धक्कादायक म्हणजे त्या तरुणाच्या पाठीमागे अजून एक तरुण बसलेला आहे. रस्त्यावर धावणाऱ्या इतर वाहनांमध्ये तरुण असे कृत्य करत असताना पाहून बरेच जण भयभीत झाले आहेत. तरुणाच्या स्टंटबाजीचा व्हिडिओ सर्वत्र पाहिला जात असून नेटकरी यावर संतापजनक कमेंट करत आहे.